महापालिकेची चारही प्रभागात अतिक्रमण विभागाच्या वतीने तोडक कारवाई. पनवेल महानगरपालिकेच्या वतीने अतिक्रमण विभागाअंतर्गत प्रभाग कार्यालयाच्या वतीने गेल्या दोन दिवसांपासून हातगाड्यांवर तसेच अनधिकृत बांधलेल्या झोपड्या, दुकानांबाहेर अनधिकृतरित्या ठेवलेल्या सामानावर आयुक्त श्री मंगेश चितळे यांच्या निर्देशानुसार तोडक कारवाई करण्यात येत आहे. फुटपाथवर तसेच रस्त्यांवरील वाढत्या अतिक्रमणामुळे महापालिकेच्या वतीने ही कारवाई करण्यात आली असून शहरातील हातगाड्यांमुळे वाहतुकीला अडथळे होत असल्याने कळंबोलीमध्ये सुमारे बारा हातगाड्यांवरती तोडक कारवाई करण्यात आली. तसेच पनवेल प्रभाग ड मधील उरण नाका येथील सात हातगाड्यांवर जप्ती करण्यात आली आहे. अतिक्रमणामुळे नागरिकांना रस्त्यावरून येण्या जाण्यास त्रास होत असल्याने नागरिकांच्या आलेल्या तक्रारीनुसार आयुक्त श्री मंगेश चितळे यांनी अतिक्रमणावरती कडक कारवाई करण्याचे आदेश चारही प्रभाग कार्यालयास दिले आहेत. त्यानुसार आज दिनांक चार डिसेंबर रोजी खारघरमध्ये सेक्टर बारा येथे अनधिकृतरित्या वसलेल्या झोपडपट्टीवरती तोडक कारवाई करण्यात आली. याबरोबरच पनवेलमध्ये लाईन आळीमध्ये दुकानदारांनी दुकानाबाहेर ठेवलेल्या सामानावर जप्तीची कारवाई करण्यात आली. प्रभाग क कामोठेमध्ये फुटपाथवरती दुकानदारांनी ठेवलेले दुकानाचे बोर्ड काढून नागरिकांना चालण्यासाठी फुटपाथ रिकामे करण्यात आले. प्रभाग ब कळंबोलीमध्ये फुटपाथवरती अनधिकृतरित्या उभारलेले सरबताचे स्टॉल्स, इतर स्टॉल्सवरती देखील तोडक कारवाई करण्यात आली आहे. तसेच महापालिका कार्यक्षेत्रातील चारही प्रभागातील रस्त्यांवर तसेच फुटपाथवरती अनधिकृतरित्या व्यवसाय करणाऱ्यांवर अतिक्रमण विभागाच्या वतीने कडक कारवाई करण्यात येणार आहे. फेरीवाल्यांनी रस्त्यावर अनधिकृत व्यवसाय करू नये, अन्यथा येत्या दिवसांमध्ये अतिक्रमणाविरोधातील कारवाई तीव्र करण्यात येईल, असे पनवेल महानगरपालिकेचे आयुक्त मंगेश चितळे यांनी आवाहन केले आहे. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.